पुण्यातील जे एस पी एम शैक्षणिक संकुल hadapasar या संकुलामधील वेगवेगळ्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची आणि त्यांच्या पालकांची मागणी होती की जे एस पी एम संस्थेकडून गाडीतळ hadapasar पर्यंत बस सेवा सुरू करावी. या मागणीनुसार आणि संस्थेचे संस्थापक सचिव प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत आणि संस्थेचे उपाध्यक्ष गिरिराज सावंत तसेच संचालक ऋषिराज सावंत यांच्या आदेशानुसार आज विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी बस सेवेचा शुभारंभ संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे, डॉक्टर मारुती काळबांडे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी संकुलातील विविध महाविद्यालयांचे प्राचार्य, विभाग प्रमुख, प्राध्यापक आणि विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते. ही बस सुरू केल्यामुळं विद्यार्थी आणि पालकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय आणि विद्यार्थी आणि पालकांनी संस्थेचे आभारही मानले. या hadapasar शैक्षणिक संकुलातील वाहतूक विभाग प्रमुख श्री सुंदरम पर्वत तसेच राहुल कोल्हे आणि सुग्रीव जाधव तसेच श्री ज्योतिर्लिंग नवले, सुपरवायझर हनुमंत होनमाने, बसचे ड्रायव्हर बाळकृष्ण बिराजदार, रणसिंग कदम, भोसले, अंधारे आणि इतर कर्मचारी यांनी ही जबाबदारी सांभाळणार आहेत. तसेच या सुरू केलेल्या बसेस सातवनगर, ससानेनगर मार्गे गाडीतळ तसेच दुसरा मार्ग हा तुकाई दर्शन ते गाडीतळ असा असणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी वाहतूक विभागाला संपर्क करून त्याचा सर्वांनीच फायदा घ्यावा असं आवाहन संकुलाच्या संचालकांच्या वतीनं करण्यात आलं आहे. Ramesh Kumbhar, Zoom on news, Pune.